राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar PATIL. बीडमध्ये ना एक नवीन प्रकार सुद्धा सुरू झालेला आहे की बदनामीचा. हा काही नवीन प्रकार नाही आहे, कारण हे सगळी घटना ज्यांनी घडवून आणलेली हा यांचा इतिहास राहिलेला आहे आजपर्यंत. आजपर्यंत त्यांनी बऱ्याच अधिकाऱ्यांवरती, बऱ्याच तिथल्या राजकारणी लोकांवरती, बऱ्याच त्यांच्या विरोधकांवरती, राजकीय विरोधक असतील, इतर विरोधक असतील, ह्या सगळ्यांवरती एक शस्त्र वापरले, ते म्हणजे स्त्री शस्त्र. म्हणजे एका बाईचं शस्त्र वापरलेलं आहे की एखाद्या जर आरोप विरोधकाला जर आपल्याला नमवता येत नसेल तर त्याला कशा प्रकारे एक बाईला पुढं करून कशा प्रकारे बदनामी करायची आणि एकदा का बदनामी झाली की ते आपोआप बॅकफुटला जातो, अशा प्रकारचे यांची ही खेळी राहिलेली. संतोष देशमुखांबद्दल देखील अशाच प्रकारची खेळी करण्यासाठी ह्यांनी प्लॅन केला होता, परंतु तो प्लॅन ह्यांचा अयशस्वी ठरला, अपयशी ठरला. त्याची पाठीमागची कारणं आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये हे बाईचं कॅरेक्टर आणलं कोणी आणि हे सगळ्यात महत्त्वाचं डोकं आहे कोणाचं. अजून खूप सारे भयानक आरोप झालेले आहेत, त्याच्या संदर्भात देखील आपण बोलणार आहे पुढं. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, संतोष अण्णा देशमुख हे जिवंत असताना पोलिसांनी हलगर्जीपणा केला, इवन जाणून बुजून पोलिसांनी उशीर केला आणि हा सगळा प्लॅन करण्याच्या नादामध्ये आमच्या संतोष अण्णांचा जीव गेला. म्हणजे ज्या वेळेला पोलीस त्या ठिकाणी पोचलेले ॲम्ब्युलन्स घेऊन गाव, म्हणजे विशेष बघा, गावकऱ्यांना एका बाजूला पाठवलं, पोलीस एका बाजूला गावकऱ्यांना पाठवतात आणि अचानक ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी पोहोचतात ज्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख पडले होते किंवा संतोष अण्णा देशमुखांना ह्या आरोपींनी त्या ठिकाणी टाकलं होतं. म्हणजे विचार करा तुम्ही की पोलिसांनी किती मोठा गुन्हा केलेला आहे. जे संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay munde त्यांच्या अख्ख्या गावकऱ्यांना घेऊन पोलीस स्टेशनला बसले होते, त्यांना सांगितलं की तुम्ही गावाच्या या दिशेला जा, आम्ही या दिशेला जातो, आणि सगळे गावकरी त्या साईडला गेले. एक गावातला व्यक्ती आणि 4-5 लोकांना घेऊन एक गाडी पोलिसांच्या पाठीमागे गेली आणि बघतोय पुढे काय तर पोलीस ऑलरेडी ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी पोहोचले होते, घेऊन निघालेले संतोष अण्णांना. कायदा असा सांगतो की ज्या वेळेला अशा प्रकारची घटना घडलेली असते त्यावेळेला पंचनामा केल्याशिवाय किंवा जर व्यक्ती जिवंत असेल तर तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं आणि त्या जागेवरती पंचनामा करणं प्रथम कर्तव्य पोलिसांचं. पण या ठिकाणी आपल्याला असं बघायला मिळते की पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेत आणि त्या ठिकाणी असलेले काही पुरावे हे देखील पोलिसांनी नष्ट केल्याचा देखील संशय असू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गावकऱ्यांना त्या ठिकाणी येऊ न देता संतोष अण्णा देशमुखांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि ते ॲम्ब्युलन्स त्या दुसऱ्याच ठिकाणी म्हणजे केसकडे न घेऊन जाता दुसऱ्याच दिशेने घेऊन गेले. नशीब ते गाववाल्यांचं की त्या एका गावकऱ्याचं की तो पोलिसांच्या गाडीच्या पाठीमागे गाडी घेऊन जात होता, म्हणून ते संतोष अण्णा देशमुख बदनामीच्या कचाट्यातनं वाचले, नाहीतर मृत्यूनंतर देखील बदनामीने पिछा त्यांचा सोडला नसता. मराठ्यांना बदनामीचा फार मोठा इतिहास आहे, तुम्ही माहिती काढून बघा. आणि बदनामी यासाठी करायची की जर अशा प्रकारची घटना आपण सांगितली की संतोष देशमुखांचं अशा अशा एका महिलेसोबत असं असं काहीतरी होतं, त्यांनी असं असं मागितलं आणि म्हणून त्या महिलेने मर्डर करून टाकला, हा त्यांचा प्लॅन होता.
पण त्यांचा तो प्लॅन फिसकटला. आता ह्यांचा प्लॅन काय हा एकाच केसमध्ये आहे का, तर अजिबात नाही. पाठीमागच्या ज्यावेळेला ही केस नवीन असताना माहिती आपल्याकडे आली होती की बीड परळी या ठिकाणी एक डॉक्टर म्हणून होते आणि त्या डॉक्टरची बदनामी करण्यासाठी त्या ठिकाणी त्या डॉक्टरवरती विनयभंगाची केस दाखल केली आणि त्या डॉक्टरला पूर्ण आयुष्यातनं उठवून टाकलं. अशा कित्येक लोकांना ह्या परिवारांनी, ह्या लोकांनी आयुष्यातनं उठवून टाकलेले बदनामी करून. बदनामी करायची, खोटे गुन्हे दाखल करायचे. आणखी एक काल सुरेश धस बोलले, बापू आंधळेची घटना, ज्या वेळेला बबन गीते 8:30 वाजता बापू आंधळेचा खून झाला आणि FIR लिहिले 7:30 वाजताची, म्हणजे 7 वाजताची, 1.5 तास FIR पाठीमागे घेऊ, टायमिंग मागं घेतलं आणि FIR लिहिली आणि बबन गीते त्या ठिकाणी उपस्थित होता असं FIRमध्ये दाखवलं. आणि ॲक्च्युअलमध्ये 8:30 वाजताची घटना घडलेली, खून झालेला, त्यावेळेला बबन गीते दुसऱ्या एका टोलवरती, टोल नाका क्रॉस करत होते किंवा टोल नाक्यावरती होते असं लोकेशनवरनं समजलं. म्हणजे इतकं स्ट्रॉंग होल्ड असल्यामुळं पोलिसांना आपल्यासोबत कशा प्रकारे घ्यायचं आणि त्यांना आपल्यासोबत कसं लाळ चाटायला लावायची हे ह्या लोकांना सगळं माहिती आहे. आता ह्यांच्यावरती काय एवढेच आरोप झालेत का? पण इतकं सगळं झाल्यानंतर देखील अजूनपर्यंत राजीनामा घ्यायचा आणि राजीनामा द्यायचा ह्याच्याबद्दल कोण चकार शब्द काढत नाही. सगळ्यात महत्त्वाचं 2-3 पॉईंट जाम खटकतात मला. सगळ्यात महत्त्वाचं की ज्या विष्णू चाटेचा मोबाईल हरवला आहे त्याचा CDR हा कोणीही काढू शकतो, कधीही काढू शकतो, मोबाईल पाहिजेच त्याच्यासाठी काही गरज नाही आहे. अजूनपर्यंत तो CDR काढला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काल अंजलीताई जसं बोलल्या की या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे पोर्शे कार प्रकरण होतं बघा पुण्यामध्ये, एका उच्चभ्रू बिल्डरच्या पोरानं 2 तरुण मुलांना उडवलं होतं. या प्रकरणामध्ये पोलिसांनी तात्काळ प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळी डिटेल्स माहिती दिली होती. तानाजी सावंताचं कालच्या परवा दिवशी जो गोष्ट होती की तानाजी सावंताचा मुलगा थायलंडला चाललेला आणि थायलंडवरनं रिटर्न आला तर पोलिसांनी तात्काळ प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या सगळ्या गोष्टींची डिटेल्स दिली. सगळ्या गोष्टींच्या डिटेल्स देण्यासाठी पोलिस तात्काळ प्रेस कॉन्फरन्स घेतात. आजपर्यंत संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये एकही डिटेल्स देण्यासाठी पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली मला दाखवा. का नाही घेतली पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स आणि का पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं नाही की या केसमध्ये असा असापर्यंत तपास झालेला आहे, एवढा एवढा तपास झालेला आहे, अशा अशा आम्ही मार्गाने तपास केलेला आहे. एकाही प्रेस कॉन्फरन्स नाही घेतली पोलिसांनी. सामान्य जनतेला ह्या केसमध्ये घटना काय घडते कशी समजणार? आमच्यासारख्यांना नाही समजत, तुमच्या सामान्य लोकांना काय समजणार आहे? आणि मग हीच गोष्ट जाणून बुजून असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जेवढा उशीर करता येईल तेवढा करायचा प्रयत्न चालू आहे. आणि dhananjay munde असतील किंवा बाकीच्या लोकांना कसं अभय देता येईल. काल परवा दिवशी ajit pawar बोलले की माझ्यावरती ज्यावेळेला सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला त्यावेळेला मी राजीनामा दिला होता, मी तो नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला होता.
मग तो अजित पवारांना इनडायरेक्टली असं म्हणायचं आहे का की धनंजय मुंडेंकडे नैतिकता नाही आहे, त्यांच्यावरती इतके गंभीर आरोप झाल्यानंतर त्यांनी राजीनामा देणं गरजेचं होतं. जर त्यांच्याकडे नैतिकता नसेल तर नैतिकता शून्य असणाऱ्या मंत्र्यांना तुम्ही मंत्रिमंडळात घेतलं कसं? दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंना नैतिकता नाही आहे, अजित पवारांना तर नैतिकता आहे, कारण त्यांनी सिंचन घोटाळ्यामध्ये राजीनामा दिला होता. मग त्याच नैतिकतेच्या आधारावरती आणि तुम्ही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्या कारणाने धनंजय मुंडे तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. धनंजय मुंडेंना बरखास्त करण्याची पॉवर ही अजित पवारांच्या सहीमध्ये. जर धनंजय मुंडेंना खरंच बरखास्त करायचं असेल, खरंच त्यांना मंत्रिमंडळावरनं बाजूला करायचं असेल तर ajit pawar एका सहीने करू शकतात. ह्या दोघांच्या पॉवरपेक्षा तुम्हाला आणखी एक महत्त्वाची पॉवर सांगतो, ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची. अहो, ते सभागृहाचे नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत. एवढा अधिकार खूप झाले एका मंत्र्याला मंत्रिमंडळातनं हाकलून देण्यासाठी, खूप झाले. परंतु धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस घनिष्ठ मित्र आहेत, तुम्हाला मी आधीच सांगितले. ajit pawar नंतर आले, पण देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे साहेब प्रचंड मोठे मित्र आहेत ते, आणि ते मित्रत्व जपतायत. देवेंद्र फडणवीस तर जाणून बुजून जपतायत. अहो, किती आरोप करायचे अजित पवारांनी, आता तो सूर बदलला आहे. पहिले म्हणायचे की धनंजय मुंडेंवरती पुरावे द्या, आरोप करू नका, फक्त जर पुरावे असतील तर आम्ही कारवाई करू. आता पुराव्यांची पूर्ण बौछार लावलेली, पूर्ण याद्याच्या याद्या, पूर्ण गट्टेच्या गट्टे पुरावे समोर यायला लागलेले आहेत. आता मात्र नैतिकता दिसायला लागली. आता मात्र ते बोलतात की माझ्यात नैतिकता आहे म्हणून मी दिला, दुसऱ्यांचं मला नाही माहिती, दुसऱ्यांनी स्वतः ठरवावं. मग हेच गोष्ट आधी ज्ञान पाजळायचं होतं तर आधी का नाही पाजळलं? ह्याचा अर्थ तुम्ही जनतेला उल्लू बनवताय, मूर्ख बनवताय आणि जाणून बुजून तुम्ही या सगळ्या प्रकरणाला त्या वेगळ्या दिशेला न्यायचा कुठेतरी प्रयत्न करताय. का नाही हो एवढ्या दिवसानंतर ती एवढ्या दोन अडीच महिने होत आले, 2-2.5 महिन्यानंतर त्या कळंबच्या बाईचा उल्लेख केला तुम्ही? का त्या पोलिसांवरती अजूनपर्यंत सह आरोपी म्हणून अटक केलेली नाही आहे किंवा त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले नाही आहेत? का walmik karad 302चा गुन्हा दाखल केलेला नाही आहे? धनंजय मुंडेंवरती देखील का खंडणीचा गुन्हा दाखल केलेला नाही? मी जाणीवपूर्वक ही गोष्ट बोलतोय, कारण 3 कोटी रुपयाची डील 2 कोटी रुपयामध्ये बदलण्यात सह्याद्री अतिथीगृहाचा सगळ्यात मोठा वाटा आहे आणि तो म्हणजे धनंजय मुंडेंचं त्या काळचं शासकीय विश्रामगृह होतं, शासकीय गृह होतं नाही. आणि त्या घरामध्ये ठीक आहे धनंजय मुंडे निर्दोष आहेत, नाही त्यांनी काय केलं, साधी चौकशी तर करा, CCTV footage तपासा त्या दिवशीचं, त्या ठिकाणचं, जून महिन्यामधलं, मला वाटतं 14 जून की 9 जून असा काहीतरी काळ आहे, त्या काळातलं तुम्ही तो CCTV footage check करा. CCTV footage तर आता काय राहिले असतील असं मला नाही वाटत, पण त्या ठिकाणी टावर लोकेशन चेक करा, धनंजय मुंडेंचं टावर लोकेशन चेक करा, वाल्मिक कराडचं आणि आवादा कंपनीच्या पूर्ण अधिकाऱ्यांचं, जे जे अधिकारी त्या ठिकाणी गेले होते मीटिंगला, करा ना टावर चेक. का नाही आवादा कंपनीच्या एकाही अधिकाऱ्याचं स्टेटमेंट आजपर्यंत त्या खंडणीच्या केसमध्ये रेकॉर्ड केलं? धनंजय मुंडेंचं स्टेटमेंट का नाही रेकॉर्ड केलं? वाल्मिक कराडचं अजूनपर्यंत त्या सगळ्या गोष्टीमध्ये का नाही खुलासा झाला?
ह्याचा अर्थ जाणीवपूर्वक त्या गोष्टी केलेल्या आहेत, जाणीवपूर्वक पुरावे नष्ट करायचे सध्या प्रयत्न सुरू आहेत आणि जेवढा उशीर करता येईल तेवढ्या प्रयत्नामध्ये. आणि आता तुम्हाला नवीन एक धक्कादायक माहिती देतो. आता dhananjay munde हे अडकणार आहेत हे जवळपास निश्चित झालेले आहे, कारण अजित पवारांचा आणखी एक नेता हा भ्रष्टाचाराच्या म्हणा किंवा डॉक्युमेंट फेरफार केल्याप्रकरणी आता 2 वर्षाची शिक्षा झालेली आहे, कोकाटे. आता सध्या ते कृषी मंत्री आहेत. मला वाटतं अजित पवारांना ना कृषी मंत्रिपद हे तेवढं लक नाही आहे, कारण त्याच्यामध्ये जास्त भ्रष्टाचार केला तर लगेच उघड होतो, कारण ते शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे असतात म्हणून. त्यामुळे अजित पवारांनी कदाचित ते मंत्रालय दुसऱ्याला देऊन टाकावं जर सत्तेवरती राहायचं असेल तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट या सगळ्या प्रकरणामध्ये की अजित पवार धनंजय मुंडेंनी 300 म्हणजे 40 शेतकऱ्यांकडनं कितीतरी 120 का 140 शेतकऱ्यांकडनं हार्वेस्टरच्या नावाखाली पैसे घेतल्याचा आरोप देखील केला होता. ते पैसे वाल्मिक कराडने घेतले आणि ते वाल्मिक कराडने धनंजय मुंडेंना पैसे दिले. ह्या सगळ्या प्रकरणाची एकही चौकशी झालेली दिसत नाही. स्वतःहून पोलीस पुढे येऊन आपल्याला काय सांगायला तयार नाहीत आणि आपल्याला काय माहिती पाहिजे असेल तर आपल्याला कुठं मिळत नाही. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे कृष्णा आंधळे, आजपर्यंत त्याला अटक झालेली नाही आहे कृष्णा आंधळेला. विचार करा तुम्ही, म्हणजे हे प्रशासन, हे पोलीस प्रशासन आणि राजकारणी दोघं एक झालेले आहेत. पण या सगळ्या गोष्टीमध्ये मीडिया फक्त दुसऱ्या बाजूला उभी असल्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणाची आतापर्यंत सुरुवात झालेली आहे. जर मीडिया ज्या दिवशी या प्रकरणाला मिळेल त्या दिवशी हा विषय कुठल्या कुठं मिटला जाईल, जनतेला या विषयापर्यंत काही माहिती नाही पडणार. पण एकच सांगतो तुम्हाला सगळ्या प्रकरणामध्ये की एका इमानदार संतोष देशमुखांची हत्या इतक्या सहजासहजी तुम्हाला पचणार नाही आहे. तुमच्या 7 जन्माचं सगळं पांग फेडावं लागेल तुम्हाला एका संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमुळं, कारण ते इमानदार होते, त्यांची कुठल्याही प्रकारची चूक नव्हती आणि म्हणून नियतीने तुमच्या विरोधात सगळा खेळ सुरू केला आहे. आणि एकदा का नियतीने खेळ सुरू केला की तो कधी संपत नाही, तो पूर्ण रसातळाला घेऊन जाऊन संपवतो. खूप अजून भ्रष्टाचारात तुम्हाला आणखी एक माहिती देतो, जितकं वेळ आणि जितका डिले या सगळ्या प्रकरणामध्ये हे लोकं करतील ना, तितके आरोप आणि तितक्या गोष्टी यांच्या अजून उघड होतील. मी तर बोलतो अजून त्या ओबेरॉय हॉटेलचे एकदा CCTV footage check करा. ओबेरॉय हॉटेलमध्ये कोण मंत्री किती वेळा जातोय आणि कोणाला घेऊन जातोय आणि त्या ठिकाणी रूम कोणाच्या नावावरती बुक होत आहेत, ह्या सगळ्या PNच्या नावाची नावाने बुक रूम असतात तिकडं आणि त्या रूममध्ये ऑलरेडी अगोदरच्याच रात्री कोण जाऊन राहिलेलं असतं. जरा काढा ना CCTV footage Oberoi हॉटेलचे, बघा लय मोठे मोठे मासे गळायला लागतील त्या ठिकाणी. तुमचं काय म्हणणं आहे? संतोष अण्णा देशमुखांची बदनामी करण्यासाठी कळंबची ती बाई आत्ताच का समोर आली? तिला जाणीवपूर्वक समोर आणली गेली का दुसऱ्या मार्गाला वळण देण्यासाठी? आणि संतोष अण्णा देशमुख जिवंत असताना पोलिसांनी त्यांच्यासोबत जे अत्यंत कृत्य केलेले त्यांना तात्काळ जर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असते तर त्यांचा कदाचित जीव वाचला असता, परंतु ते जिवंत आहेत की नाही त्यांना घेणं देणं नव्हतं. ते प्लॅन यशस्वी करण्यामध्ये म्हणजे बिझी होते आणि त्याच्यामुळे आमच्या संतोषांचा जीव गेलेला आहे. त्या पोलिसांना सह आरोपी करून त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे का? त्यांना देखील फासावर लटकवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.